Audio Jungle.
काय यांच्या रात्रीच्या मस्त्या बघा, तुम्ही बघू शकता. बघा या तन्मयकडे बघा, बघितलं? बघा मस्त्या, बघा यांच्या मस्त्या. आणि याचे पप्पा बघा, तोंड बघा या पप्पांचं. हे बघा, बघितलं? वाजलेत बघा किती, 12 वाजलेत रात्रीचे. बाहेर बघा काळोख, खोटं वाटत असेल तुम्हाला बघा, रात्री 12 वाजता यांच्या मस्त्या बघा.
अरे इथं
बघितलं? रात्री 12 वाजता मस्त्या झाल्या, 12 वाजता.
बॅट कुठे गेला?
अजून थोडं बसून राहिलो ना अजून मस्त चालतील.
मी साडी गेलाय.
हे बघा
मी साडी, मी साडी,
काय चाललंय,
मी साडी, मी साडी.
काय चाललं म्हणजे?
काय चाललंय?
काय चाललंय?
एवढे सुंदर नाहीत तुम्ही, एवढे सुंदर नाहीत तुम्ही. आजी
काला
आजी
काला
तनिक तुमच्या हो.
काला
आजी
काला.
झालं का? सुरू झालं? दिवस उगवला तुला? उगवला का दिवस?
हा हा.
हा, ओम भूर्भुवः स्वः बोलून दाखव स्कूलमध्ये.
हा बोलतो, बोल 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 लवकर बोल, बोल लवकर बोल, लवकर बोल.
लवकर बोलून दाखव. ते जाऊ दे, ते झटपट पटापट ते गाणं बोल.
हा बोल बोल बोल.
पटापट लागूमध्ये कर.
हा,
काय काय
पटापट लागूमध्ये कर.
झटपट पटापट रांगोळीमध्ये कर कर कर. ऍक्च्युली तुम्ही जे गाणं बनवलंय ते चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. माझा मुलगा जे बोलतो ना ते गाणं एकदम करेक्ट आहे. झटपट पटापट रांगोळीमध्ये कर, झटपट पटापट रांगोळीमध्ये कर.
पटापट आंघोळ कर.
ते बघा, आंघोळामध्ये कर झटपट.
तुने बनवून टाकू, तुने तुने बनवून टाकू.
तुम्ही
ते बघा तुम्ही इकडे बघा, बादशाह बादशाह ढेबरा बादशाह ढेबरा बादशाह
खडबे एक, तुला मी 5 रुपये देतो,
ढेबरा बादशाह.
मला
पाय दाबून दे.
मी तुम्हाला 10 रुपये देते. मी तुम्हाला 10 रुपये देते, माझे दाबा.
दे.
हा, पहिले दाबा,
पहिले दे, पहिले पैसे.
पहिले दाबा.
पहिला पैसे आणि पहिला पर्याय पहिला पहिला
लोक म्हणतील नवऱ्याकडनं पाय दाबून घेते असं म्हणतील. भले नवऱ्याने हात लावला नसेल पण असं म्हणून अरे दाबायला सांगताय, असं असं सांगताय.
पहिला मला 20 तुला 20.
मम्मी, तू मला 20 रुपये दे आणि मला पाय दाबू.
काय बोललास?
माझं 20 रुपये नाही.
तुला 20 रुपये देऊ?
हा.
पहिले इथला दात घेऊन ये जा, मग 20 रुपये देते जा.
हे 20, मम्मी, हे 20 रुपये लागते आणि पाय दाब.
काय गरज नाही. सम्राट हसन.
पायमध्ये दाब, पायमध्ये दाबो, पाय दाबो.
मी तुझे पाय दाबू? हो.
हम्म.
बोलतो माझे पाय दाब. घेतला का फोन?
नाही.
घेतला फोन?
नाही.
मग?
मोबाईल आहे हातात माझ्या.
बघा, 12 वाजले तरी मोबाईल बघा. आता हा फोन तुम्हाला मी अजून थोड्या वेळाने मी अजून तुम्हाला टायमिंग दाखवते. 2-2:30 वाजता माझे मिस्टर, 2-2:30 नाही, 1-1:30 वाजेपर्यंत फोन पकड म्हणजे बघत असतात. काय त्या फेसबुकवरती असं मला हेच नाही कळत. एवढं काय असतं त्या फेसबुकवर? काय असतं तन्मय?
मला नाही माहिती बाई.
अरे, अंडा असतो, अंडा.
अंडा
अंडा.
फेसबुकवर?
हा.
कसला अंडा?
अंडा असतो.
अरे पण कसला अंडा?
एक आणि झिरो.
हा.
एक आणि झिरो अंडा.
एक आणि
हा.
काय असतं काय माहित. तुम्हाला थोड्या वेळाने मी अजून दाखवते. रात्री 1:30 वाजता माझ्या मिस्टरांचं म्हणजे माझ्या मिस्टर काय करतात ते तुम्हाला दाखवते. बघा कसं टाइमपास आहे. बघितलं? आता यांनी पण फोन घेतला, आता हा पण. आणि मग सकाळी म्हणतो, मम्मी उशीर झाला स्कूलला. आणि सकाळी 9:30-10 वाजेपर्यंत झोपतो.
सुट्टी आहे.
हम्म?
सुट्टी आहे.
तू आता बोलले असे सुट्टी आहे, सुट्टी आहे, सुट्टी. तुझं काय पप्पाचं स्कूल आहे काय ते?
हा, हा, सुट्टी आहे.
आमच्या रंगीबिरंगीत उषा बघा पाठीमागं किती रंगीबिरंगी आहेत बघा.
देता नाही.
वाईट पळ पळ.
व्हाईट व्हाईट, पर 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 पर्पल आणि परत पर्पल.
पर्पल. आणि लाल लाल आणि लाल.
कुठे लाल?
ये बघ.
ती राणी कलर आहे, लाल नाही.
लाल कलर नाही. मग मला उशी आहे, माझी उशी आहे.
या उषा बघा किती गोंडस उषा आहेत आमच्या. सम्राट आमच्या उशांना कवर पण नाही ठेवत आणि
काढून ठेवतो.
घालून ठेवतो. तर वाजले बघा किती.
तू उशी फेक रे.
हं?
उशी घे मला.
ए नको फेकू रे.
दे सम्राट, उशी दे.
ए नको फेकू रे.
सम्राट, उशी घे. सम्राट, तू मम्मीचा आहे का माझा फुगा?
हम्म. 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 आणि मम्मीचा म्हटला तर?
मम्मीचा.
मम्मीचा बोलला तर? तू पप्पाचा आहे का मम्मीचा आहे? तू पप्पाचा आहे का मम्मीचा आहे? हाँ बेटे, होश कर दी.
दोघांचा.
इलेक्शन में खड़ा होना चाहिए तूने, तेरे ने तो तेरे ने तो ते तूने तो दोनों का.
दोघांना म्हणे.
त्याला माहिती आहे मम्मी काम, पप्पा कामाला गेलं तर मम्मी आपल्याला हे करते आणि मम्मी गेली की पप्पा कामात येतात. सगळ्यात मोठा हात भाईचा असतो, पण तन्मयला तो हेच करतोय. तन्मय बघा बघा, 12 वाजता कोण नाचलं नाचत असेल.
आपला हा कुठे गेला? हा आलाच नाही.
तो गेलाय त्याच्या भावाला सोडवायला. बघा डान्स कसं. हो, डान्स बघताय का?
कसं जमणार का आता?
कसं? आगे पिक्चर बाकी है, ये तो
पण
ए तू मैं हे
ट्रेलर चाहती. बिडवा.
डॉन डॉन आहे, डॉन.
डॉन.
डॉन डॉन, आम्ही डॉन आहे.
तुम्ही डॉंग आहे का? तुम्ही डॉंग येता, मग आम्ही डॉन येत. मग तुम्ही डॉंग आहे का मग?
डॉन बोलतात डॉन.
डॉन बोलते डॉन. कसं?
डॉन बोलते डॉन.
तोंड दाखव इकडं.
डॉन बोलते डॉन.
मग तोंडाचं तोंड दाखव. कसं?
डॉन बोलते डॉन.
कसं बापा आणि तोंड करतोस रे सेम. <laughs> अ अ तो बोलतोय तसं बोलून दाखवा.
डॉन मध्ये डॉन.
दाखवा बोलून.
डॉन म्हणजे डॉन.
तसं ऍक्शन करून बोलून दाखवा ना, दाखव.
कसं दादू? डॉन म्हणजे डॉन.
डॉन बोलते जॉन.
बघितलं कसं? 12 वाजले डॉनवाल्या.
आ आ आ.
आडापड आडापड,
नाही नाही.
लटपट जटापट, लक्ष्मी करते पटापट. बघा काय फरक पडलाय का? नाही पडलाय फरक. पडलाय का तन्मय?
नाही.
तर आमची तन्मय, हा तुम्ही कमेंटमध्ये विचारता की तन्मय तुमच्याकडेच असतो का?
अरे भाई,
नाही, तन्मय आमच्याकडे नसतो. मी त्या दिवशी पण सांगितलं की तन्मय
एक साइड मध्ये पंखा लागेल, एक साइड मध्ये मोठी आहे.
दिवसभर असतो माझ्याकडे, म्हणजे दुपारी येतो 3, 3:30, 4 नंतर, म्हणजे संध्याकाळच ऑलमोस्ट होते.
जेवण करून येतो.
जेवण वगैरे करून येतो, मग चाय नाश्ता सगळा आमचा इकडंच होतो, मग इकडंच राहतो. आणि मग त्यानंतर संध्याकाळी आमच्या इथे बुद्धविहार आहे आमच्या मंडळाचं, त्या बुद्धविहारामध्ये तो मेणबत्ती रोज न विसरता लावतो, सगळं झटकून वगैरे साफसफाई करून. त्याचं डेलीचं रुटीन येते. इथून 6 नंतर गेल्यानंतर तो सम्राटला क्लासला पण सोडतो. सम्राटला तो सोडल्याशिवाय तो जातच नाही. सम्राटला सोडल्यानंतर मग फ्रेश होतो, फ्रेश आल्यानंतर मग तो मेणबत्ती लावतो. मग 10 मिनटं बुद्धविहार ओपन ठेवतो. ओपन ठेवल्यानंतर मग त्याचे परत बंद करतो. बंद केल्यानंतर पुन्हा इकडे येतो, मग इकडे पुन्हा बसतो, मग परत 10ला जेवायला जातो. जेवायला गेल्यावरती 11ला येतो, मग तो 12:30 1 वाजता घरी जातो.
हम्म.
असं रुटीन आहे आमच्या तन्मयचं. आहे ना तन्मय?
हा.
है ना? कमेंटमध्ये सगळे विचारतात
हम्म. हम्म.
की तन्मय इकडे असतो का? बघा हे असं आहे, हे असं प्रेम आहे, त्याच्यामुळं तन्मय आमच्या इकडे असतोय. बघा
<laughs>
ते थुकशील तन्मय तोंडावर हसता असं करून खटून गेलं का पडायचं खाली. तुझं काही नेहमी नाही दादू, मी का पाडायचं तू खाली.
बरोबर.
तन्मय तेल लावायचं का तुला डोक्याला?
बघ, लावला लावला
हा?
तो बघ तो टाकतोय तेल,
लावला.
कुठे लागतं होतं कुठे?
तुझ्या तोंडातलं तेल पाडतो तो तिथं. चला तर मग गुड नाईट, आपण भेटूयात आता सकाळीच डायरेक्ट. तोपर्यंत झोपा तुम्ही पण.
हा.
हा, करा करा.
आम्ही झोपतो, तुम्हाला झोपू देतो
तुला
आणि याला झोपवते आता.
नाही नाही झोपू का?
नाही झोपेंगा. ओ आहे ना घरात? आहे ना घरात?
हम्म.
मी म्हटलं की अजून कामावून आले नाही का काय? हा, मला वाटलं कामावून आले का नाही अजून.
12:30 वाजले रे.
12:30 वाजले, मग एक्सरसाइज करते आयब्रोची मी.
मोबाईल ठेव.
वा, 12:30 वाजले, मला बोलतो मोबाईल ठेवा आणि स्वतःच बघा. हे बघा काय चाललंय.
मी सकाळी किती वाजता उठतो तुला माहिती आहे?
किती वाजता उठता?
7, 7:30ला.
हा, आणि मग एक काम करा, मी पण 7:30ला उठते.
मी बी उठून मी बी उठून जातो.
माझा जो vlog असतो तो एडिट करा. रात्री 1:30-2 वाजेपर्यंत तो एडिट करा. पूर्ण एडिट झाल्यावरती आणि मग
मी त्या दिवशी 2:30 का 3ला झोपलो, तरी पण 6ला उठलो.
कधी त्या दिवशी म्हणजे तो दिवस कुठला होता बरं?
बटन लाव रे, बटन लाव,
हा.
तो दिवस कोणता होता?
बटन लाव मारलं,
हा.
हा, तो दिवस कोणता होता ज्या दिवशी तुम्ही 2:30ला झोपले?
बटन लाव मारलं, बटन लाव.
आता एवढं काय लक्षात ठेवू का?
ए होई ना
पप्पा निघलं.
बटसाला तुम्ही ओळखतच असाल, हा झोपणारा नाही हा माणूस. डोळे बघितले का? डोळे बघितले इकडे बघा. आहा, विकास विकास, आग देख नाही लाल लाल दिख रेले.
बेचारा बहुत रो रो के इधर आया है, रो रो के आया है.
हा, रडून आले तुम्ही?
सकाळी 8 वाजता.
अक्षय, रडून आले तुम्ही?
बायको पाठवत नव्हती.
बायको पाठवत नव्हती. अक्षय, तुम्हाला बायको नव्हती पाठवत? तुम्हाला कोण नव्हतं पाठवत? तुम्ही काय रडताय? आजी बाजूला बसले म्हणून? हा, आजी बाजूला बसले म्हणून. मग सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही?
8 बजे की गाडी है, 7:45.
I hope मजेत असाल. तर आता आम्ही चाललो आहे CSTला, CSTच्या बाजारमध्ये. कुठला बाजार हो? त्या बाजाराचं नाव काय?
ते सस्पेन्स.
सस्पेन्स नाही, ते बाजार मी तुम्हाला म्हटलेलं, मी त्या बाजारात तुम्हाला दाखवेल, सगळ्या स्वस्त वस्तू भेटतात है ना हो?
खेळणी भेटतं लांब
काय भेटतं अक्षय?
आता तुला ना मी त्या गिम्बल तू बोलत होती ना, तुला गिम्बल पण दाखवतो कुठं भेटतो.
गिंबल दाखवणार मला. ओके, माझ्या मिस्टर आता तिथं गिंबल पण दाखवणार आहेत. बघूयात आपण आता ते गिंबल. आणि विकासला पण शूज घ्यायचे आहेत, कपडे घ्यायचे आहेत, बिचाऱ्याला कपडेच नाही आहेत. बघू शकता तुम्ही, उघडा आलेला आहे तो अक्षरशः. अक्षय, अक्षय, तुम्हाला गरम नाही होत या उडीमध्ये?
आता नाही, संध्याकाळी.
मला गरम वाफा इकडे यायला लागल्यात,
नाही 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 नाही, संध्याकाळी कळेल मला.
थंडी आहे म्हणून. पण आता गरम नाही होते.
मला तर लय गरम व्हायला लागलाय मी बसले तर. आणि मी तुम्ही बघू शकता,
आपल्या गावाला अशा गाड्या भेटल्या तर बरं होईल.
हा
लोकल चालू होती ना आता.
हा
तुम्ही बघू शकता मी शिवलेला ड्रेस
हे बघ, 120 रुपये,
वंदे भारत वंदे भारत आहे, वंदे भारत.
हे बघ रे, बघ कालेले.
बघितला, वंदे भारत लिहिलेलं, वंदे भारत होती ती, बघितला?
बघा अक्षय बरोबर आहे.
मी बरोबर बोललो.
मी पण बरोबर बोलली.
या कलरची.
ए मी बोलली, तुम्ही बोलले की ब्ल्यू कलर असतो, मी बोलली नाही भगवा कलर असतो, कारण मी बघितलेली.
1 रुपया 20 पैसे भेटले बघ मला.
मध्ये बोलणं गरजेचं आहे का?
बरोबर आहे. रिझल्ट माझ्या 1.5 रुपये भेटले.
मी बरोबर बोललेली, ती वंदे भारत आहे. नाही ना, अक्षय बोलतात की व्हाईट आणि ब्लू कलर आहे, व्हाईट आणि
मला 1.5 रुपये भेटले.
किती भेटले तुला
ब्लू कलर वंदे भारत,
मी भगवा कलर
भगवा कलरच होता वंदे भारत.
व्हाईट आणि ब्लू बघितलं.
माझा कलर किती मस्त आले, एक कलर नाही, अलग ही कलर आहे.
हा
आतापर्यंत? किती झाले तुझे?
जास्त हे कुठं मारता
हे बघ, 111 रुपये 57 पैसे.
इकडं पैसे पैसे रिवॉर्ड ना, रिवॉर्ड किती आलाय ते चेक करतायत, किती रिवॉर्ड आलाय काय आलाय.
और किती कमवले? रिवॉर्ड किती भेटले?
चला मग आपली ट्रेन आता ठाण्यावरनं निघाली आहे. ठाण्यावरनं स्लो ट्रेन पकडलेली आहे मार्केटला जायला आपण. हे बघा आळस बघा, बघू शकता तुम्ही किती घाण आळस आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आळस बघू शकताय, बोलले किती घाण आळस आलाय. तर मग आता निघालेलो आहे.
मला ताण लागले.
ट्रेन मध्ये बसलो ना तर लगेच भाऊला ताण बी लागली लगेच. चल लहान लेकरावाने गंमत आहे का. अक्षय कसं झेलत होते तुम्ही याला 8 वर्ष?
हे बघ, यांनी बघ एका पोरीला रिक्वेस्ट का पाठवले बघ.
कोणी?
यांनी विकासने. हे बघ, विष्णू, माझी बायको होशील का?
अरे विकास, कोणाला रिक्वेस्ट पाठवली? माय बायको होशील का? तिथं आलंय विष्णूने रिक्वेस्ट पाठवली म्हणून. क्या भाई शादी हो गई तेरी वाली, ऐसा नहीं करते का?
तो बोलणारच नाही.
बोलणारच नाही तर एकदम शांत बसला विकास. इथं बघा झोपा कोण. आता थोड्या वेळाने मी पुन्हा तुम्हाला दाखवते माझा नवरा कसा झोपतो बघा. कसा हे करतोय बघितलं. म्हणून आम्ही आमच्या दिराला कुठं घेऊन जात नाही. कवा तेव्हा बघितलं, बघितलं कसा आळस आलाय. विकासला पण आळस आलाय आणि ते इथं झोपलेत. मंडळी आम्ही पोहोचलो CST स्टेशनला. हे बघू शकता तुम्ही CST station. CST स्टेशनच्या मेन गेटच्या बाहेर पडले तर तुम्ही राईट साईडला सरळ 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 चालत जायचं. ओके, तुम्हाला बाजार दिसेल.
प्रवेश करण्यापूर्वी
बघा स्टेशनच्या इथंच आहे आम्ही अजून.
प्रवास करण्याची
बघू शकता हे CST station आहे. हे संध्याकाळी खूप छान दिसतं.
बादशाह इंग्रजी.
टाइम ऑफ
कौन सी होता हो?
Times of
economic time.
हाँ वो
the Times of India
नाही, इकोनॉमिक टाइम.
लिखा है, देख.
अरे वो पत्र अपना पेपर है ना, वो किचकट है, चाव चाव ना.
नाही, पण हा पण काय
नाशिकला जायचं.
हा.
बोलतोय हा?
नाशिकला जायचं.
कुठं काय नाशिकला?
नाशिकला जायचं. तुम्ही तर बोलले नाशिकला गाडी घेऊन जाईल. अक्षय कशासाठी बसले?
चा चा चा.
हा.
तुम्हाला चाय पियायची ना म्हणून बसलोय.
अच्छा, तर मला चहा प्यायचे म्हणून आम्ही बसलोय.
कोण गेलं?
मला चहा प्यायची म्हणून आम्ही बसलोय. अक्षय चहा पिणार नाही, अक्षय असेच बसणार आहे.
हा.
तर तुम्ही ब्लॉग बघत राहा.
क्या बे, नहीं पीने वाला.
और एक बन मस्का पाव देतो. खायचं तुला ना?
हे बघा.
कसा करकर झाला.
अरे तुम्ही तर पिलच नाही.
तुमच्याजवळ कॉन्ट्रीब्युट द्यायला काय बोलतो उसको?
हे बघा, हे बघा, हे बघा,
क्या बोलतो उसको?
हे बघा. अक्षय चाय पिणार नव्हते, अक्षयकडे बघा.
साथ में बैठ के क्या बोलते, क्या बोलते उसको?
हे बघा अक्षय.
चाय बघ, चाय एक नंबर आहे.
मला चाय आवडत नाही, चाय कमी करा मला.
अरे उसको क्या बोलते? वो साथ में चाय पीने के
हो बाई, चाय कमी करा.
पी ना गप्प.
झाले जे नखरे
हे गेले नखरे असतात.
चालू झाले, इथून चालू झाले.
काय करायचंय?
तो कमी.
काय
हे बघ दाखव.
नाही आणली गाडी, मजाक केली मी. नाही आणली.
हा? हा?
अरे नाही आणली पागल.
यार, हे आहे, हे पीछे.
अरे नाही आणली तर
हे पीछे बघ ना.
खाली खाली जाऊ, खाली जाऊ, खाली जा, खाली जा, इथं नको.
दे इकडं.
तुला काय माहिती गाडी आणलेली?
अरे चार्जर लिया है.
हे दोन पण माझं दोन आहे.
एक ही लिया चार्जर.
इन्होंने नहीं लिया क्या?
दोन आहे.
रिमोट कंट्रोल आहे बघ.
दोन आहे.
150
दोन आहे.
हा, माझ्याकडे दोन आहे.
मस्त ना?
हा, हे असं घ्यायचं होतं.
होगी क्या पर देखा क्या?
अशीच घ्यायची होती का?
तो छोटा लग रहा है.
ए, मम्मी, मोबाईल मध्ये पण चालतो.
मैं मेरे के हिसाब से देखा मैंने.
हो, मोबाईल कनेक्ट होतो. पप्पाला विचार, पप्पानी.
पप्पा, मोबाईल मध्ये कनेक्ट होतो.
अरे वो चालू तर कर ती गाडी.
हो.
सेल कुठे आहे ते तुला दिलेले ते सेल त्या गाडीचे?
दाखव इकडे बंद करके दाखव.
कोणती आहे?
ते सेल टाक, ते सेल टाक रिमोट मध्ये. बरं, अनबॉक्सिंग काय बोलतो तू ते?
बॉक्सिंग कर.
डाला भी खोल
आ, बॉक्सिंग कर.
अरे अनबॉक्सिंग.
के डालो मन लगे ना.
काय बॉक्सिंग कर.
तिथे ते खाली कर, खाली खाली कर.
आणि तिथे.
खाली कर ना, खाली दिसल ना, इथे नाही दिसत.
खाली कर, खाली खाली, इथे नाही दिसणार. खाली कर. हा, पाठी जा, पाठी जा, अजून पाठी जा.
नाही बरोबर.
हा, आता कर.
ए, अरे कसं करू ते?
खुसखुस.
मैं 2 महीने खोल दिया था.
ए, अरे काही कोणतं आहे?
मस्त है.
ये क्या आहे?
त्याला सेल नाही अजून.
अच्छा आहे क्या? सेल नाही, सेल कुठे आहे बघ. तुला दिलेलं आहे ना पप्पान दोन सेल घेऊन.
त्याच्यात पण सेल असेल मग.
नाही, त्याच्यात नाही सेल, फक्त रिमोटला आहे सेल.
अच्छा,
अच्छा, ये आहे.
ये.
अब ठीक से पॅकिंग कर, थैली में डाल.
मम्मी, बॅट तुझी सेल.
उसका चार्जर पकड़.
ये गाय है गाड़ी का चार्जर.
सेल कोणता आहे त्याची बॅट?
सेल नाहीये, सेल बघ तुला.
हे चार्जिंग ना,
चार्जर है यहाँ.
चार्जिंग नीट सांभाळून ठेव.
अरे सेल तो लाओ कोई तो.
विकासच खरेदी इकडे बघा, पॅन्टीचे खरेदी.
चार्जिंग सेल आण मम्मी.
माझे शूज राहिले भाई, शूज राहिले.
सेल नाही.
शूज राहिले बिचाऱ्याचे.
मला सोमवारी मला इंटरव्ह्यू उधर कोरस में, अपना दोस्ती में.
ये किधर जा रहा है गाड़ी लाने को तू?
मम्मी, सेल
चल के जा रहा है?
तेरे गाड़ी लेगा ना ना अक्षय को बोला तो तेरे को भी चलना है क्या?
नाही भेटत नाही मला. सेल नाही भेटते.
मेरे को शिवानी जाने है
सेल नाही भेटत आहे.
क्यों?
थांब, पप्पाला बाहेर येऊ दे, मग जा.
खाना लाने.
अक्षय को बुलाओ बुलाओ.